सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती जय सावित्री. आज क्रांतिसूर्य महात्मा फुले यांची 134वी पुण्यतिथी. त्यांच्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ मी डॉक्टर प्रतिभा दहीकर कोकाटे व माझ्या सर्व सावित्रींच्या लेकींकडून या महामानवास विनम्र अभिवादन करते. आजच्या या दिनी ज्योतिबांच्या कार्याला सलामी देण्याच्या निमित्ताने आपणापुढे चार शब्द प्रस्तुत करते. क्रांतिसूर्य महात्मा जोतिबा फुले व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या क्रांतिकारी जोडप्याचं नाव आपल्या मानव समाज क्रांतीच्या जागतिक इतिहासात अग्रगण्य असंच आहे. उभयतांनी महाराष्ट्राच्या प्राचीन इतिहासाला नवं वळण लावलं. क्रांतिज्योती सावित्रीबाईंनी इसवी सन 1848 साली मुलींची शाळा सुरू केली. शिक्षण बंदी, विधवा विवाह बंदी इत्यादी साऱ्या बंदी मोडून टाकण्याची घोषणा करून स्त्रीमुक्तीचा झेंडा फडकविला. त्याचवेळी जगातल्या बहुतेक देशांतील स्त्रिया महाराष्ट्रातील स्त्रियांप्रमाणेच अवहेलना सोशीत होत्या, हाल भोगीत होत्या. अन्याय, अत्याचार, जातीभेद, उच्च नीचतेच्या साखळदंडांनी समाजाला अक्षरशः बांधून ठेवले होते. आणि याला कारण पुरुषप्रधान समाजरचना हे ज्योतिबांनी पुरते ओळखले आणि सावित्रीपुढे त्याचे विवरण सुद्धा केले आणि म्हणूनच दोघांनी मिळून समतेचा विडा हाती घेतला व महात्मा फुल्यांनी दिनांक 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. समाजातर्फे सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची त्यांनी मागणी केली. सर्व शिक्षण विनामूल्य मिळावे असा त्यांचा आग्रह होता. दलित व दीनदुबळ्यांचे शिक्षण, स्त्रियांची दास्यातून मुक्तता, अस्पृश्यता निर्मूलन, शेतकऱ्यांचं सुखकर व विकसित जीवन, एक ना अनेक उपक्रम महात्मा फुले यांनी राबविले. या दाम्पत्याने त्यांच्या ठाई निसर्गाने दिलेल्या संपूर्ण शक्तींचा व कौशल्यांचा समाजोन्नतीसाठी उपयोग करून घेतला. उभयतांच्या ठिकाणी असलेले निखळ पवित्र मन आणि या मनात ठासून भरलेले संघटन चातुर्य, वैचारिक लेखन व काव्यलेखनाची शक्ती वापरून महाराष्ट्राची धार्मिक, शैक्षणिक, औद्योगिक, सामाजिक भूमी आपल्या शुद्ध विचार प्रवाहाने स्वच्छ करीत आणली.
आज या क्रांतीसूर्याची पुण्यतिथी. आजच्या या दिवशी आपण हीच शपथ घेऊ की त्यांनी समाजात प्रवाहित ठेवलेला हा शुद्ध विचार प्रवाहाचे आपण सर्व वारकरी बनू आणि त्यांनी पाहिलेले समाज विकासाचे व समतेचे स्वप्न पूर्ण करीत मानवतेच्या पंढरपुरास नक्कीच पोहोचू. होय, नक्की पोहोचू. धन्यवाद.